चंद्रामृत सुखे सेववील असता जाता रवी धरवेल. मावळणारा सूर्य कोणासाठी थांबलाय का? नाही. पण महाराज म्हणले सूर्य थांबू. आणि संतांना सूर्य थांबू शकतात बरं का. ज्याच्या नावावर आमची वारकरी शिक्षण संस्था आहे का नाही, श्री संत धोंडू तात्या महाराज. महाराज सहा घंटे सूर्य जागेवर थांबिला होता. हा, आता माणसं असतील किंवा नसतील, ते म्हातारे झालेत, आता होते माणसं, ते त्यांच्या मुखातून ऐकलेले. तवाच्या काळी धोंडू तात्या महाराजांनी म्हटल्यामुळं ऐंशी कलया खीर शिजली होती. किती? ऐंशी कलया खीर. आता त्या कलया काय लहान आल्या होत्या होय, आणि त्याच्यात ऐंशी. आणि जुना काळ तवा लाईटीची सोय नव्हती. गावोगाव आमंत्रण दिलं, इथं इथं खीर केली आणि खीर खाला या. आणि पहिल्या काळी खीर भेटत नव्हती. आता लोकांना अन्नदानाचं महत्व राहिलं नाही महाराज, अन्नाचं. पहिलं जुने लोक सांगतात चार चार पाच पाच भावामध्ये एकच शर्ट असायचं, बरोबर आहे की? आ ज्याला बाहेर गावला जायचंय त्यानं ते शर्ट धुवून लेवत होता, बरोबर की? आत महाराज पहिलं जुने लोक सांगतात दिवाळीचा सण आला म्हणलं तर लेकरं महिन्यापासून आधी खुश होत होते. का? दिवाळीला गोड खाला भेटते म्हणून, बरोबर की? चपाती खाला भेटती. सण आला की चपातीला लेकरं खुश व्हायचे म्हणून. हा महाराज जुन्या काळी कपड्याचा खायचा तुटवडा होता. आता एवढे कपडे झालेत महाराज, या बायाकड तर एखादी वेळेस हे ना कपाट उघडलं तर एवढ्या साड्या अंगावर पड्यात गुदभरून मरायची बारी. हा, एवढ्या साड्या झाल्यात महाराज. आपल्याला बी मला सांगा, प्रत्येकाला दहा पंधरा दहा पंधरा शर्ट झाले. जुना काळ होता महाराज, लाईट वगैरे काची सोय नव्हती. ऐंशी कलया खिरशी दिली आणि लोकाला आमंत्रण दिलं. लोक महाराज जेवू घालू लागले, वाढणारे वाढू लागले, जेवणारे जेवू लागले. पण जेवता जेवता पाच वाजले, सूर्य थोडा मावळतीला जाऊ लागला. काही कार्यकर्ते महाराजाकडे आले. महाराज असं पवळीच्या शेजारी बसले होते उग. जुन्या महाराजाला महाराज कुठेही बसत होते. आम्हाला क्वार्टर्स टाका हे काही नव्हतं. खरे संत आहेत महाराज. निवृत्तीनाथ महाराजाला आपण सगळे ओळखिता. कधी महाराजांना काय मागितलं का आपल्याला? अहो त्याला तर काहीच पाहिजे नव्हतं, समाजात सुद्धा येणं नव्हतं. याला साधू म्हणतात. ऐका, महाराज पवळीपशी बसले होते आणि कार्यकर्ते आले आणि म्हणले, महाराज साठ कलया खीर संपली, आपण वीस कलया राहिल्यात. बरेच लोक जेवायचे राहिलेत, वाडेकरी सुद्धा जेवायचे राहिलेत, दिवस मावळतीला चालाय, आता कसं करावं? महाराज म्हणले बर. महाराज उठले आणि एका असा दगडावर पाय ठेवला धोंडू तात्या महाराजांनी.
आणि सांगितलं, जा वाढ चालू ठेवा, कसा मावळतोय मी बघतो. काय अधिकार आहे हो? गेले लोक, वाढ चालू, शेवटी वाढ पूर्ण झाली. वाडेकरी आले आणि म्हणले, महाराज सगळे लोक जेवून गेले, आता थोडं आम्ही वाडेकरी तेवढे राहिलो. महाराज म्हणले तुम्ही जेवून घ्या. त्यालाही जेवाय सांगितलं. महाराज म्हणले आता झाले का सगळे जेवण? झाले. ठीक आहे बापू, तू आता मावळू शकतोस म्हणले. दगडावून पाय काढल्या काढल्या रात्रचे नऊ वाजले होते. अंधार खिट. याला म्हणतात असता जाता रवी धरवेल. मावळणारा सूर्य थांबवण्याची ताकद कोणात आहे? साधूत आहे. एवढंच नाही, महाराज म्हणले समुद्र पोहून पार करता यायचा नाही, पण समुद्र पोहून पार करू, परी त्या साधूची भेटी न होईल का. साधूची भेट शक्य नाही, एवढी कठीण आहे महाराज. साधूची भेट खूप कठीण आहे. मग तुम्ही म्हणचाल, हो महाराज ऐका ना, खूप वेळचं साधू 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 तुम्ही लावले, नेमकं साधूची भेट किती कठीण आहे, साधू कोण असतात, साधू कोणाला म्हणायचं? ऐका, श्री गुरु श्री संत मोतीराम महाराजांकडे पाहायचं आणि अशा महात्म्याला साधू म्हणायचं, अशा महात्म्याला संत म्हणायचं. संत कोणाला म्हणायचं? जल.